बदलापूर प्रकरणातला आरोपी अक्षय शिंदेचा सोमवारी तेवीस सप्टेंबरला एन्काउंटरमध्ये मृत्यू झाला. एन्काउंटरच्या घटनेवरून आता महाराष्ट्राचं राजकारण तापलंय. विरोधकांकडून सरकारवर टीका केली जाते, एन्काउंटरबाबत संशय व्यक्त केला जातोय. एकीकडे विरोधकांकडून सरकारवर टीका केली जात असतानाच आता मुंबई हायकोर्टानं देखील अक्षय शिंदेच्या एन्काउंटरवर प्रश्नचिन्ह उपस्थित केलंय. कोर्टानं पोलिसांना आरोपीच्या पिंजऱ्यात उभं करत पोलीस प्रशासनावर ताशेरे ओढलेत. अक्षय शिंदेच्या एन्काउंटरला चार पाच दिवस झालेत, पण अजूनही अक्षयच्या मृतदेहावर अंत्यसंस्कार करण्यात आले नाही. स्थानिकांकडून अंत्यसंस्काराला विरोध केला जातोय. दरम्यान अक्षयच्या कुटुंबियांनी अक्षयच्या मृतदेहाला अग्नी देणार नाही तर त्याचा मृतदेह दफन करणार असल्याचं म्हटलंय. त्यासाठी अक्षयच्या वडिलांनी पोलिसांकडे जागेची मागणी सुद्धा केली आहे. पण अक्षयच्या कुटुंबियांनी मृतदेह दफन करण्याचा निर्णय का घेतलाय? कोर्टानं एन्काउंटरवर काय प्रश्न उपस्थित केले? अक्षयच्या वकिलांचं यावर म्हणणं काय? विरोधकांनी केलेले आरोप काय? हेच सगळं जाणून घेऊयात या व्हिडिओच्या माध्यमातून. नमस्कार, मी शार्दूल आणि तुम्ही बघताय bolbhidu. सगळ्यात आधी अक्षयवर अंत्यसंस्कार करण्यात काय अडथळे येत आहेत ते बघूयात. तेवीस सप्टेंबरला संध्याकाळी एन्काउंटर झाल्यानंतर पंचवीस तारखेला पाच डॉक्टरांच्या टीमनं अक्षयच्या मृतदेहाचं ऑन कॅमेरा पोस्टमॉर्टम केलं. सलग सात तास हे पोस्टमॉर्टम चाललं. मोठ्या प्रमाणात रक्तस्राव झाल्यानं अक्षयचा मृत्यू झाल्याचं पोस्टमॉर्टममध्ये समोर आलं. डोक्यात गोळी लागल्यानं कवटी फ्रॅक्चर झाली, मेंदूला गंभीर दुखापत होऊन रक्तस्राव झाला, त्यातच त्याचा मृत्यू झाला. अक्षयचा पोस्टमॉर्टम होऊन आता एक दिवस उलटून गेलाय, तरीही अद्याप पोलिसांनी त्याचा मृतदेह कुटुंबियांना दिला नाही. हा मृतदेह अजूनही कळवा येथील छत्रपती शिवाजी महाराज हॉस्पिटलमध्येच ठेवण्यात आलाय. अक्षयचा मृतदेह अजून कुटुंबाच्या ताब्यात दिला नाही तोपर्यंतच अंत्यसंस्कारावरूनही मोठा वाद उफाळून आलाय. स्थानिक लोकांनी अक्षय शिंदेवर मांजर्ली स्मशानभूमीत अंत्यसंस्कार होऊ देणार नाही असा पवित्रा घेतलाय. तुम्ही अक्षयचा अंत्यविधी कसा करता तेच आम्ही बघतो, अशा प्रकारच्या धमक्या देखील स्थानिकांनी अक्षयच्या कुटुंबियांना दिल्याची माहिती वकिलांनी दिली आहे. त्यामुळं अक्षयवर अंत्यसंस्कार कुठे करायचे याचा निर्णय अजूनही पोलीस प्रशासनाकडून घेण्यात आलेला नसल्याचं सांगण्यात येत आहे. एकीकडे स्थानिकांकडून विरोध होत असतानाच आता अक्षय शिंदेच्या वडिलांनी अक्षयच्या मृतदेहावर अंत्यसंस्कार करणार नाही तर मृतदेह दफन करणार असल्याचं म्हटलंय. दफनविधीसाठी जागा मिळावी यासाठी अक्षयच्या वडिलांनी बदलापूर पूर्व पोलीस ठाण्यात अर्जही केला होता. मात्र अजूनही दफनविधीसाठी जागा मिळाली नसल्याचं सांगण्यात येत आहे. दरम्यान अक्षय शिंदेच्या एन्काउंटरनंतर त्याच्या कुटुंबियांनी पोलिसांच्या कारवाईविरोधात हायकोर्टात याचिका दाखल केली. त्याबाबत बुधवारी सुनावणी पार पडली. यावेळी अक्षयच्या घरच्यांच्या बाजूनं वकील अमित कटारनवरे यांनी बाजू मांडली. अक्षयच्या कुटुंबियांचे वकील अमित कटारनवरे यांनी जेव्हा हायकोर्टाच्या निदर्शनास ही बाब आणून दिली तेव्हा सरकारी वकिलांनी सांगितलं की तिथले डीसीपी स्थानिक प्रशासनाशी बोलून जागा उपलब्ध करून देतील असं आश्वासन देण्यात आलं. पण अजूनही दफनविधीसाठी जागा मिळाली नसल्याची माहिती आहे.
त्यामुळे मृतदेहाची हेळसांड होत असल्याचा आरोप अक्षयच्या वडिलांनी केलाय. अक्षयच्या वडिलांचे वकील अमित कटारनवरे यांनी एका मराठी वृत्तवाहिनीशी बोलताना सांगितलं की कोर्टाच्या निर्देशानंतरच पोलिसांनी अक्षयच्या अंत्यविधीसाठी जागा उपलब्ध करून देणं अपेक्षित होतं. मात्र पोलिसांनी अक्षयच्या आई-वडिलांना पोलीस ठाण्यात चौकशीसाठी बोलावून घेतलं. आता पोलिसांना कसली चौकशी करायची? पोलिसांनी थोडं संवेदनशील असायला हवं होतं. रात्री अपरात्री या कुटुंबाला पोलीस ठाण्यात बोलवून घेतलं जात आहे असं या वकिलांनी म्हटलंय. पण अक्षयच्या मृतदेहाचं दहन करायचं सोडून दफनविधी करण्याचा निर्णय का घेण्यात आला याबाबत अक्षयच्या वकिलांनी सांगितलं की अक्षय शिंदेच्या एन्काउंटरवरून अनेक प्रश्न उपस्थित केले जात आहेत. त्याच्या कुटुंबियांनी ही हत्या असल्याचं म्हटलं होतं. त्यामुळे पुरावे नष्ट होऊ नयेत म्हणून मृतदेहावर अंत्यसंस्कार करणार नाही, तर अक्षयचा मृतदेह दफन केला जाईल, ज्यामुळं भविष्यात काही पुरावे हवे असतील तर मृतदेह पुन्हा बाहेर काढता येईल असं अक्षयच्या वडिलांच्या वकिलांनी म्हटलंय. गुरुवारी पार पडलेल्या सुनावणीत अक्षयच्या वडिलांनी पुन्हा एकदा अक्षय शिंदेचा एन्काउंटर बनावट असल्याचा आरोप केलाय. तसंच आपल्या जीवालाही धोका असल्याचं त्यांनी हायकोर्टाला सांगितलंय. यासाठी पोलीस संरक्षणाची मागणीही करण्यात आली आहे. अक्षयच्या वकिलांनी एन्काउंटर करणाऱ्या अधिकाऱ्यावर गुन्हे दाखल करा तसंच सीसीटीव्ही फुटेज जाहीर करा अशीही मागणी कोर्टाकडे केल्याचं सांगितलंय. हे एन्काउंटर सत्ताधाऱ्यांनी स्पॉन्सर केलंय. त्याच्या विरोधातली चार्जशीट अजूनपर्यंत कोणीही पाहिलेली नाही. त्याआधीच सरकारनं अक्षयला गुन्हेगार ठरवलं. अजून चार्जशीट कोर्टासमोर आलं नव्हतं. ज्या दिवशी चार्जशीट कोर्टासमोर आलं त्याच दिवशी एन्काउंटर झालं. त्यामुळं चार्जशीट अजून कुणीच वाचलेली नाही. अक्षयचा गुन्ह्यात स्पेसिफिक रोल काय हे अजून समोर आलेलं नाही. तो जिवंत असता तर सुनावणीत तो दोषी आहे की नाही हे समजलं असतं, पण शॉर्टकट वापरून त्याला मारण्यात आलंय. यातले मेन आरोपी अजून पोलिसांच्या हाती लागत नाहीयेत. हे सरकारचं अपयश आहे असंही वकील कटारनवरे यांनी म्हटलंय. अक्षयच्या वडिलांच्या याचिकेवर बुधवारी झालेल्या सुनावणीत हायकोर्टाकडून सरकारी वकील हितेन वेणेगावकर यांच्यावर प्रश्नांची सरबत्ती करण्यात आली. याला एन्काउंटर म्हणता येत नाही. एन्काउंटरच्या व्याख्येत हे बसत नसल्याची टिप्पणी न्यायालयाकडून करण्यात आली आहे. तसंच आरोपीच्या डोक्यात गोळी का मारली, पोलीस डोक्यात गोळी मारतात की पायावर, सामान्य माणूस बंदूक चालवू शकतो का, असे प्रश्नही न्यायालयाकडून विचारण्यात आलेत. चार पोलीस एका आरोपीला कंट्रोल करू शकले नाहीत का? आरोपीनं पिस्तूल अनलॉक करून फायर केलं का पोलिसांची पिस्तूल अनलॉक होती? तीन गोळ्या झाडल्या, त्यातली एक लागली, मग इतर दोन गोळ्या कुठे गेल्या? गोळी कुठून चालवली गेली? किती अंतरावरून चालवली गेली? या सगळ्या प्रश्नांची उत्तरं न्यायालयानं मागितली आहेत. तसंच अक्षयच्या एन्काउंटरचा फॉरेन्सिक रिपोर्ट सादर करावा. तळोजा कारागृहापासून ते त्याला हॉस्पिटलमध्ये घेऊन जाईपर्यंत सगळ्याचं सीसीटीव्ही फुटेज सादर करावं. एन्काउंटरमध्ये सहभागी असलेल्या पोलिसांचे कॉल रेकॉर्ड, ज्या व्हॅनमध्ये एन्काउंटर झालं त्या व्हॅनमधला व्हिडिओ, फिंगरप्रिंट्स रिपोर्ट्स या सगळ्याची विचारणा न्यायालयाकडून करण्यात आली आहे. पुढच्या सुनावणीला याबाबत माहिती द्या, अन्यथा आम्हाला वेगळी पावलं उचलावी लागतील असा इशाराही कोर्टाकडून देण्यात आलाय.
या प्रकरणाची पुढची सुनावणी तीन ऑक्टोबरला होणार असल्याचं सांगण्यात येत आहे. आता अक्षय शिंदेच्या कुटुंबियांचे वकील अमित कटारनवरे यांनीही यावरून प्रतिक्रिया दिली आहे. एन्काउंटरच्या आधी अक्षयचे आई वडील त्याला जेलमध्ये भेटले होते, तेव्हा अक्षयनं जेलमधल्या कॅन्टीनसाठी चारशे पाचशे रुपयांच्या मनी ऑर्डरची त्यांच्याकडे मागणी केली होती. यावरून तो जेलमध्ये राहायला तयार होता. तसंच त्यानं बेलबद्दलही विचारलं होतं. त्याला न्यायाची अपेक्षा होती, त्यामुळं अक्षयनं फायरिंग केलं हा पोलिसांचा दावा खोटा असल्याचं वकील कटारनवरे यांनी म्हटलं. तसंच अक्षयच्या वडिलांची एफ I R नोंदवण्यात का आली नाही, अपघाती मृत्यू अशी त्याच्या मृत्यूची नोंद का करण्यात आली, असंही अक्षयच्या कुटुंबियांच्या वकिलांनी म्हटलंय. आता अक्षय शिंदेचं एन्काउंटर झाल्यापासून विरोधकांनीही यावरून सरकारला धारेवर धरलंय. संबंधित शाळेचे संस्थाचालक संघाशी संबंधित असल्यामुळं त्यांना वाचवण्यासाठी अक्षयचा एन्काउंटर करण्यात आल्याचे आरोप विरोधकांकडून केले जात आहेत. अक्षय शिंदे शाळेच्या ट्रस्टींचे कारनामे उघड करू शकला असता, त्याआधीच त्याला संपवण्यात आलंय असं विरोधी पक्षनेते विजय वडेट्टीवार यांनी म्हटलंय. तसंच एन्काउंटरनंतर पोलिसांनी काढलेली प्रेस नोट हास्यास्पद आहे. पोलिसांनी प्रेस नोटमध्ये स्वसंरक्षणार्थ असा शब्द वापरलाय. एकाच गोळीत त्याचा मृत्यू झाला. ती गोळी त्याला ताब्यात घेण्यासाठी चालवली होती की त्याला मारण्यासाठी चालवली होती? कैद्याला ने आण करण्याचं काम गुन्हे शाखेच्या अधिकाऱ्यांचं नसतं, त्यांचं काम तपास करणं असतं. मग कैद्यांना ने आण करण्यासाठी असे अधिकारी का नेमले? हे अधिकारी नेमण्यामागचा उद्देश काय होता, असे सवालही वडेट्टीवार यांनी केलेत. यासोबतच वडेट्टीवारांनी अक्षयला पोलीस घेऊन जात असलेल्या एका व्हिडिओचाही संदर्भ दिलाय. या व्हिडिओत अक्षयच्या चेहऱ्यावर मास्क घातलेला असून हातात बेड्याही ठोकल्यात. तशाच अवस्थेत त्याला गाडीत बसवलं असेल तर मग त्यानं बेड्या लावलेल्या हातानं बंदूक कशी खेचली? त्याला वाहनातून नेताना त्याच्या डाव्या आणि उजव्या बाजूला पोलीस बसले होते का? ते बसले असतील तर आरोपीचा हात पोलिसांच्या बंदुकीजवळ कसा गेला? आरोपीनं बंदुकीचं लॉक कसं उघडलं? ज्या अधिकाऱ्यांच्या गोळ्यांनी तो जखमी झाला ती गोळी किती अंतरावरून झाडली गेली, असेही सवाल वडेट्टीवार यांनी उपस्थित केलेत. तसंच या एन्काउंटर नंतर भाजपच्या कार्यकर्त्यांनी देवेंद्र फडणवीस यांचे हातात बंदूक घेतलेले बदलापुराचे बॅनर लावलेत. यावरूनही भाजप आणि फडणवीसांवर टीका केली जाते. गृहमंत्र्यांच्या हातात बंदूक देऊन त्याची पोस्टरबाजी करणं हे धक्कादायक आहे. जी मुलं तो बॅनर बघतील त्यांच्यावर काय संस्कार होतील? हे राज्य बंदुकीनं नाही तर संविधानानं चालणार. तुम्ही बंदूक दाखवा, आम्ही संविधान दाखवू, अशा शब्दात खासदार सुप्रिया सुळेंनी टीका केली आहे. एकंदरीतच अक्षय शिंदे एन्काउंटर प्रकरण आता राजकीयदृष्ट्या तापल्याचं दिसून येत आहे. तर न्यायालयानं केलेल्या सवालांमुळं या एन्काउंटरवर प्रश्नचिन्हही निर्माण केलं जात आहे. त्यामुळं तीन ऑक्टोबरला होणाऱ्या सुनावणीत राज्य सरकार आपली बाजू मांडताना नेमके कोणते पुरावे सादर करणार हे पाहणं महत्त्वाचं असणार आहे. या संपूर्ण प्रकरणाबद्दल तुम्हाला काय वाटतं? याबाबतच्या तुमच्या प्रतिक्रिया आम्हाला कमेंट करून नक्की सांगा आणि अशाच माहितीपूर्ण व्हिडिओजसाठी BolBhiduच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.